साडेचार वाजलेत पहाटेचे. मी मुंबईवरून पुण्याला निघालो शूटिंगसाठी. काही कामानिमित्त मी मुंबईत आलो होतो, परत शूटिंगला चाललो आहे. सकाळ सकाळी एक्सप्रेस पकडणार आहे. आता सध्या मी लोकल पकडणार, रिक्षा पकडणार, लोकल पकडणार, एक्सप्रेस पकडणार आणि मग पुण्यात जाणार, पुण्यातून Bhor ला जाणार. तर हा प्रवास कसा होतोय मी तुम्हाला थोडक्यात दाखवेल, ठीक आहे.
आणि पहिली रिक्षा पकडली, रिक्षाने निघालो. मस्त वातावरण होतं, फार गर्दी नव्हती, एखादी गाडी पास होत होती. नवीन ब्रिज झाला मीठ चौकीच्या वरती, तिथून मस्तपैकी फ्लायओव्हरवर एकटाच रिक्षावाला आणि मी त्या गाडीने थंड हवेशीर, मुंबईमध्ये थंड हवा इतक्या सकाळीच अनुभवायला मिळते. मग ऑटोमॅटिक ज्या पायऱ्या स्वतःहून आपल्याला वर घेऊन जातात त्या पायऱ्यांनी मी वर गेलो. छान वाटलं, कारण तेवढी मेहनत तरी वाचली. <laughs> आणि मग त्यानंतर मी रेल्वेची वाट बघवतो, रेल्वे म्हणजे लोकलची वाट बघवतो स्टेशनला. त्यानंतर लोकल आली, मी लोकलमध्ये चढलो आणि दादरला गेलो. हे बघा मुंबईची लोकल वेस्टर्न लाईन. ये किती गर्दी आहे बघा पहाटेची वेळ असताना सुद्धा. आणि सकाळी पहाटे पहाटे मग ट्रेन आली एक्सप्रेस आणि मग मी त्यात चढलो. गर्दी फार नव्हती. नंतर मला कळलं ते रिझर्वेशन होतं, पण नशीब मला गाडीत जागा मिळाली बसायला, कारण माझं रिझर्वेशन नव्हतं, मी अचानक निघालो होतो. त्यामुळे बाहेरचा वातावरण बघा, पलीकडे तुम्हाला जे धुकं दिसते ते धुकं नाही आहे, ते पोल्युशन आहे, प्रदूषण. आणि त्यानंतर पुण्याच्या फर्ग्युसन कॉलेजच्या चौकात मी आलो गाडीने आणि निघालो Bhor ला शूटिंग करायला. पण ही सकाळ सकाळी गर्दी बघा, दहा वाजताची गर्दी. आणि Bhor च्या रस्त्याने निघालो, बघा किती मस्त डोंगर आहे, वातावरण पण छान असेल तिकडे, थंड हवा, डोंगर, झाडं, मजा आली. पण बाहेर बघताना मजा आली, कारण मुंबईमध्ये फार बघायला मिळत नाही. मुंबईच्या बाहेर गेलं की असे नजारे बघायला मिळतात. आणि मग कुठे इव्हेंटला गेलो, कुठे मी शोजला गेलो, तर मग माझ्या मोबाईलमध्ये ही दृश्य मी कॅप्चर करतो, शूट करतो, जेणेकरून व्लॉगमध्ये एक चांगली दृश्य तुम्हाला बघायला मिळतील. बघा किती छान डोंगर आहे. आणि पोहोचलो मी कॅज्युएरिना या रिसॉर्टमध्ये. हॉटेलचं वातावरण किती मस्त आहे, आमच्या या खोल्या किती भारी आहेत बघा. वेगवेगळे टेंट आहे तिथे आणि ह्या टेंटमध्ये आम्ही राहत असतो. चला दाखवतो तुम्हाला माझं हे टेंटवालं घर. तर हे बघा, हा हॉल आहे, हा हॉल आणि इथे आहे किचन. किचनमध्ये सगळ्या वस्तू आहेत, बाजूला एक बेड पण आहे एक्स्ट्रा आहे. मी आय <laughs> अरे वा, चला बाथरूम दाखवतो तुम्हाला मी. एकदम स्वच्छ आहे bathroom, shower gel, shampoo, toothpaste, cap सगळं इथे अवेलेबल आहे. आणि चला तुम्हाला बेडरूम दाखवतो. हा आपण गेलो बेडरूममध्ये. पंखा चालू आहे कारण मी आता इथे झोपले म्हणून. कूलर पण आहे इथे, कारण ए सी नाही आहे ह्या रूममध्ये, पण थंडीच्या दिवसामध्ये ए सीची गरज पण नसते. खूप थंडी आहे इकडे झाडी असल्यामुळे. बाहेरचं निसर्गरम्य दृश्य बघा. जाळी लावली आहे कारण बाहेरचे कीटक डास आत येऊ नये म्हणून. तर असा आहे हा टेंट. हा नॉन ए सी जरी असला तरी सुद्धा इथे गारवा असल्यामुळे गरज नाही ए सीची. ए सीचे पण टेंट आहेत. आणि बाहेर हे वातावरण बघा किती छान आहे, झाडी आहेत. हॉटेलच्या रिसेप्शन एरियामध्ये असं आहे हे खेळायला किंवा हे पूल आहे हा दोरीचा, ही खेळणी आहेत, म्हणजे ते स्टंटबाजी करण्यासाठी. ते बाजूला जेवण आहे. आणि हे बघा डोंगर किती छान आहेत. रिसेप्शनच्या समोरच आहे सगळं आणि ते सगळे खेळतायत.
तर ह्या हॉटेलच्या ग्राउंडमध्ये तुम्ही बरेचसे खेळ खेळू शकता. हॉटेलने बरेचसे खेळ प्रोव्हाइड केलेले आहेत. आणि त्यानंतर मग खेळून झाल्यानंतर संध्याकाळी पुन्हा एकदा शूटला आम्ही आलेलो आहे. बाहेरचं वातावरण किती छान आहे. संध्याकाळी सहाचं वातावरण आहे. डोंगर बघा किती छान दिसत आहे. आणि संध्याकाळी त्या टेंटच्या बाहेर सगळी लाईटिंग लागली आहे, कारण का त्या टेंटमधला सीन आहे. टेंट म्हणजे ते रूम. एक सीन होता आमचा की जो त्यातला एक क्लायमॅक्स आहे तो तिथे आहे आमचा. तुम्हाला पिक्चर बघताना कळेलच तो सीन कसा तिथे घडला किंवा ती जागा कशी आम्ही यूज केली आहे. हे शूट करताना नंतर संध्याकाळ रात्र लवकर होते, हिवाळ्याचे दिवस, त्यात जंगल एरिया, त्यामुळे रात्र आली. रात्रीचे लाईट्स किती छान दिसतात बघा. आणि आतमध्ये सीन होता. त्यानंतर सकाळ ही सहाची वेळ आहे. मला बाहेर जायचं होतं पण गाडी आमची अवेलेबल होती म्हणून माझा एक मित्र आणि मी एस टीने निघालो. एस टीने प्रवास करून बघितला, मस्त मजा आली. सकाळ सकाळी शाळेतली मुलंसुद्धा होती, खूप गर्दी होती. आणि अशा प्रकारे मग मी निघालो माझ्या पुण्याच्या घरी, कारण दोन तीन दिवस मला शूट नव्हता आणि म्हणून मी जरा घरी आराम केला आणि पुन्हा शूटला आलो. ते दाखवतो तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. बघत राहा आपले नवीन नवीन व्हिडिओ आणि हा चॅनल. बाय.